आता पौष महिना संपत आला आहे आणि पौष महिना संपण्याच्या आधी बघा अमावस्या येते आणि त्या अमावस्याला आपण दर्शन मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. तर ह्या दर्शन मौनी अमावस्या दिवशी ना आपल्या घरामध्ये आपल्याला काही असे उपाय करायचे आहेत आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अमावस्या दिवशी आपण ज्या सेवा करतो ते उपाय जे करतो त्याचं फळ आपल्याला हे त्वरित मिळत असतं, कारण विशेष दिवशी केलेलं सेवेचं फळ पुण्य हे लगेच मिळत असतं. तर दर्शन मौनी अमावस्या ह्या दिवशी महिलांनी आपल्या घरामध्ये काही अशी कामं करायची आहेत किंवा आपल्या घरामध्ये बघा त्या दिवशी सकाळी आपल्या उंबरठ्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे की जी वस्तू ठेवल्यामुळे बघा आपल्या घरामध्ये जे आर्थिक पैशाचे प्रॉब्लेम असतात, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, आपल्या घरातील कोणत्याच व्यक्तीला कोणत्याच कामामध्ये यश येत नाही, आपण एखादा व्यवसाय सुरू केला आहे त्या व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला यश येत नाही, या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला हा उपाय आपल्या घरामध्ये अमावस्या दिवशी सकाळी करायचा आहे. तर ह्या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता अमावस्या कधी सुरू होणार आहे आणि अमावस्या कधी समाप्ती होणार आहे आणि आपल्याला हे उपाय कोणत्या दिवशी करायचे याविषयी तुम्हाला सांगते. शनिवारी शनिवार आहे सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आहे शनिवार आणि ह्या दिवशी अमावस्या ही रात्री बारा वाजून चार मिनिटानं अमावस्याला सुरुवात होणार आहे. ती अमावस्या रविवारी अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी रात्री नऊ वाजता रविवारी संपणार आहे. तर अमावस्या ही सतरा तारखेला सुरू होते, म्हणजे शनिवारी सुरू होते रात्री आणि रविवारच्या संध्याकाळी नऊ वाजता समाप्ती होते. यासाठी खरी अमावस्या ही आपण रविवारी आहे बघा आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याने बघितलेली अमावस्या ही खरी अमावस्या मानली गेलेली आहे. यासाठी अमावस्या ही रविवारी दिवसभर असणार आहे आणि आपल्याला उपाय सेवा ह्या ज्या करायच्या आहेत त्या रविवारीच आपल्या घरामध्ये म्हणजेच अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस ह्या दिवशीच करायच्या आहेत. तर ह्या प एवढ्यापर्यंत मी तुम्हाला सांगितलं. तर आता प्रथम सांगते की महिलांनी अशी कोणत्या अमावस्या दिवशी आपल्या घरामध्ये कामं करायचे आहेत. तर बघा महिलांनी ना त्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण स्वतः नाही तर आपल्या प्रत्येक कुटुंबाच्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि ह्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल ना ते सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाकू शकता आणि आपण सर्वांनी ह्या ह्या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर त्यानंतर सांगते की महिलांनी आंघोळ वगैरे करून बाहेर यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काम त्या दिवशी सकाळी करायचं आहे आपल्याला, तर ते आहे आपल्या घरातल्या पूर्ण रूममधल्या आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. बघा प्रथम आपल्याला हेच काम करायचं आहे सकाळी. आता फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, तुमच्याजवळ जर गंगाजल असेल तर ते सुद्धा टाकू शकता आणि ह्या पाण्यानं आपल्या पूर्ण घराची कानाकोपऱ्यातली फरशी पुसून घ्यायची. आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, आपल्या घरामध्ये जी वाईट शक्ती असते बघा ती सर्व ह्या दिवशी बाहेर निघून जाते आणि ह्यासाठी आपल्या घरामध्ये हे हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे.
तर आता इथपर्यंत तुम्हाला मी सांगितलं. तर सगळ्यात महत्त्वाचं काम ह्या दिवशी काय आहे, तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे तुम्ही दहा, साडेदहा, पावणे नऊ वाजता हे करू शकता. तर फरशी वगैरे पुसल्यानंतर आपल्याला आपल्या स्वामींची अभिषेक करून पूजन करायचं आहे, सर्व देवांचं पूजन करून घ्यायचं आहे, दिवा धूप आरती सर्व लावून घ्यायचं आहे. आणि आपल्या हुंबरट्या आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आहे, तर हुंबरट्याचं बघा, तर तुम्हाला एक सांगते की अमावस्या दिवशी, अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. या दिवशी आपल्या पित्रांची सेवा जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही करा. आता पित्रांची काय सेवा करायची, तर ह्या दिवशी तुम्हाला जेवढं दानधर्म करता येतील तेवढं करा. गरजू व्यक्तींना मदत करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा, जेवढं शक्य होईल ना, जी वस्तू शक्य होईल ती तुम्ही ह्या दिवशी दिवसभरामध्ये दानधर्म करा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक सांगते बघा, आता अमावस्या दिवशी ना आपल्याला उपाय करायचे असतात आणि हे उपाय खूप फळदायक असतात बघा. यासाठी प्रत्येक महिलेनं आपल्या घरामध्ये या दर्शन मौनी अमावस्याला हा उपाय नक्की करा. सकाळी जेव्हा आपण हे सर्व झाल्यानंतर तुम्ही हा उपाय कधी करायचा आहे, तर तुम्ही हा उपाय साडेदहा, अकरा, साडे अकरा, साडेनऊ म्हणजे नऊच्या पुढे हे उपाय किंवा आठच्या पुढे सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता घरामध्ये. तर काय करायचं, तर उठल्यानंतर सर्व देवपूजा वगैरे करायचं आणि बाहेर जायचं आणि एका ह्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये एखादं भांडं असेल किंवा एखादा तांब्या असेल तर तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आपल्या घरातलं, एकदम स्वच्छ शुद्ध पाणी घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची, खडे मीठ टाकायचं आणि हे सर्व जे पाणी असतं बघा ते सर्व पाणी आपल्या हुंबरट्यापासून आपल्याला फरशीपर्यंत पूर्ण चौकटीपर्यंत पूर्ण शिंपडायचं आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण शिंपडायचं आहे. त्यामुळं काय होतं तर बघा, आपल्या घराच्या बाहेरची नकारात्मकता, वाईट शक्ती जी असते बघा, ती शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जास्त करून शक्यता ही अमावस्या दिवशी असते या गोष्टींची. यासाठी तुम्ही जेव्हा हे पाणी शिंपडणार ना तेव्हा वाईट शक्ती, नकारात्मकता, जे पण वाईट गोष्टी असतील त्या सर्व दूर निघून जातात, आपल्या घरामध्ये त्या प्रवेश करत नाहीत. त्यानंतर एक स्वच्छ कापड घ्यायचं, त्यांना आपला हुंबरटा पूर्ण पुसून घ्यायचा, फरशी पुसून घ्यायची तिथली दारातली. आणि त्यानंतर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. हुंबरट्याचं ह्या दिवशी खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला सांगते ही गोष्ट का करायची, तर बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश कुठून करत असते, तर ती हुंबरट्यातून करत असते. आपला हुंबरटा जेव्हा सुशोभित एकदम प्रवेशद्वार चांगला असतं तेव्हा ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये सहज प्रवेश करते. आणि आपल्या घर ज्या घरामध्ये बघा आर्थिक पैशाचे प्रॉब्लेम असतात, कोणत्याच व्यवसायामध्ये यश नाही, कोणत्याच व्यक्तीला यश नाही, त्या घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात असते आणि त्या घरामध्ये आलेली लक्ष्मीसुद्धा स्थिर राहत नाही. आपण जो पण पैसा आणतो तो पैसा वायफळ गोष्टींसाठी खर्च होतो. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची पैशाची बचत होत नाही आणि आलेला पैसा टिकून राहावा यासाठी अमावस्या दिवशी आपल्याला हा उपाय आपल्या हुंबरट्यावर करायचा आहे.
तर आता तुम्ही हे सर्व केल्यानंतर एक छोटीशी वाटी घ्यायची तुमच्या घरातली, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, ह्याचं एक म्हणजे पेस्ट तयार करायची, एक लेपन जसं करतो असं पेस्ट तयार करायची आणि हे ना पूर्ण हुंबरट आपला छानपैकी एकदम तुम्ही असं सारवून घ्यायचं, म्हणजे हुंबरटाला लेपन करून घ्यायचं, आतून बाहेरपर्यंत पूर्ण हुंबरटाला ना आपल्याला लेपन करून घ्यायचं. हुंबरटाला लेपन करून घेतल्यानंतर त्या हुंबरटाला थोडंसं आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, एक छोटीशी रांगोळी काढायची, अक्षदा व्हायच्या, एक फूल ठेवायचं आणि अगदी मनोभावे उंबरट्याला नमस्कार करायचा. अशा पद्धतीने अमावस्या दिवशी आपल्या हुंबरट्याचं पूजन करायचं आपल्याला. आणि त्यानंतर आता आपल्याला वस्तू कोणती ठेवायची तर बघा, हा दिवस ना पितरांना सुद्धा समर्पित आहे. यासाठी आपल्या घरामध्ये जे आपले पितर असतात, जे वाडवडील थोडे मोठे असतात, जे पितर असतात ते हे अमावस्याला ना आपल्या चौकडीच्या बाहेरच्या साईडला ना ते थांबलेले असतात येऊन बघा. यासाठी ह्या दिवशी आपल्याला असे उपाय करायचे असतात की जेणेकरून पितरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळेल आणि पितर सुद्धा आपल्याला खुश होतील, आपल्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येईल. यासाठी आपल्या घरामध्ये हे उपाय करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला हे बाराच्या आधी सर्व सकाळी करून घ्यायचं आहे बघा घरामध्ये. तर एक मातीची पंती घ्यायची आहे, त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करायची आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, तुमच्याकडे मोहरीचं असेल तर मोहरीचं तेल टाका, नसेल तर तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल असेल ते तेल त्याच्यामध्ये टाका आणि हा दिवा लावायचा आहे. आता हे दिवा जो आपण लावतो ना त्याचं तेल जरा भरपूर टाकायचं की दिवसभर जेणेकरून हा दिवा तिथे राहील असा तुम्हाला तेल टाकायचा आहे. जरी तो दिवा बाहेर लावताना विझला किंवा गेला तरी तो तुम्ही पुन्हा लावू शकता, असं काहीसुद्धा मनामध्ये आणायचं नाही. त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आणि आपण जेव्हा आपल्या घराच्या बाहेरून जेव्हा आतमध्ये प्रवेश करतो बघा, प्रवेश करतो त्याच्या डाव्या साईडला आपल्याला हा दिवा लावून ठेवायचा आहे आणि जास्त तेल घालायचं की जेणेकरून दिवसभर अमावस्या दिवशी दिवसभर हा दिवा तिथे ज्वल प्रज्वलित राहील, म्हणजे दिवा राहील तिथे. जरी वाऱ्याने विझला तर तुम्ही तो नंतर सुद्धा लावू शकता गेलेला दिवा, तसं काही सुद्धा नाही. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे बघा, तर ह्या दिवशी आपले पितर जे बाहेर असतात, आपले पितर हे बाहेर असतात, उंबरठ्याच्या बाहेर बसलेले असतात अमावस्या दिवशी, ते सर्व बघत असतात आणि हे जे आपण घरासाठी करतो ना त्यावेळेला ते खुश होतात. ते म्हणतात की बघा आज अमावस्या असून सुद्धा काही अशा नियम आहेत, काही अशा गोष्टी आहेत, त्या गोष्टींचं पालन केलं गेलेलं आहे, त्या गोष्टीसुद्धा त्या घरातल्या व्यक्तींकडनं होत आहे. मध्ये तुमच्याकडे जी चण्याची डाळ असते ना ती थोडीशी घ्यायची, त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आणि तो जे चण्याची डाळ आणि गुळा गुळाचा खडा हे आपल्याला ना उजव्या साईडला, म्हणजे आता आपण डाव्या साईडला दिवा लावला म्हणजे घरामध्ये प्रवेश करत असताना जी डावी साईड दिसते त्या साईडला आपण दिवा लावलेला आहे. तर आता उजव्या साईडला आपल्याला आप ही वाटी म्हणजे जे आपण चण्याची डाळ आणि गुळ आहे ती वाटी आपल्याला उजव्या साईडला ठेवायची आहे. तिथंच छोटासा ग्लास भरून पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे.
कारण आपले पितरसुद्धा तिथं बसलेले असतात ते. आणि त्यानंतर काय करायचं तर आता हे चण्याची डाळ आणि गुळाचा खडा हे दिवसभर तिथं ठेवायचे. संध्याकाळी बघा एक सहाच्या दरम्यान किंवा साडेसहाच्या दरम्यान ही जी चण्याची डाळ असते, गुळाचा खडा असतो, हे घ्यायचं आणि आपल्या जवळपास ना एखादी जर तुम्हाला गाई दिसली किंवा गोरक्षण असेल, जवळपास गाईचा गोटा असेल तर तिथं जायचं आणि त्या गाईला हे पदार्थ खाऊ घालायचे. तुम्हाला माहीत आहे ना की हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे आणि गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेवढे उपाय तुम्ही अमावस्येला करताना जेवढे तेवढे आपल्या पितर खुश होतात. आणि अमावस्या असा दिवस आहे बघा की हा दिवस आपल्या पितरांसाठी समर्पित आहे, पितरांसाठी समर्पित आहे. ज्या दिवशी तुम्ही एवढं दानधर्म करणार, जेवढे हे सेवा उपाय करणार, जेवढं आपल्या घरामध्ये तुम्हाला जेवढं करता येतील अमावस्या दिवशी तेवढ्या गोष्टी, तेवढी कामं करणार ना, तेवढ्या तुमच्या घरामध्ये बरकत येणार, तेवढी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्थिर राहणार, तेवढं तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येणार. कारण आपल्या घरामधील व्यक्तींना जेव्हा यश येत नाही किंवा किती जरी प्रयत्न केले तेव्हा कोणत्याच गोष्टीमध्ये यश येत नाही, त्यावेळेला आपले पितर आपल्यावर नाराज असतात. आणि आपण अशी जेव्हा गोष्टी करतो म्हणजे कामं करतो पितरांना प्रसन्न करण्यासाठी, तेव्हा आपले पितरसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते सुद्धा आपल्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश देत असतात. यासाठी अमावस्या दिवशी आपल्याला काही महिलांनी आपल्या घराच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी आपल्या घरामध्ये ही कामं करा की ज्यामुळे तुमच्या घरातली दारिद्र्यता, वाईट शक्ती, नकारात्मकता सर्व बाहेर निघून जाईल, घरामध्ये एक सकारात्मकता येईल. घरामध्ये कामं करा, हा उपाय नक्की करा, बघा तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.